महाराष्ट्रात काय चाललंय? एक कुंभमेळा नाशिकमध्ये आहे. नाशिकमध्ये कुंभमेळा असताना Nashik जिल्ह्यामध्ये पाण्यासाठी जी वणवण चाललेली आहे, एक महिलांचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिला आहे की तिकडे कुंभमेळ्याला पाणी लागतं, कुंभमेळ्याची जोरदार तयारी, 5,000 कोटी खर्च करणार आणि महिला जीव धोक्यात घालून पाणीसाठी विहिरीत उतरताना पाहिले. कसला कुंभमेळा करताय? महिलांच्या लोकांची तहान भागवण्यासाठी तुम्हाला ते खर्च करावंसं वाटत नाही आणि दाखवण्यासाठी कुंभमेळ्याचा दिखावा करताय, हे त्यातून दिसतंय. हे बीडमध्ये सुद्धा कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात असंच आहे. काय कायदा सुव्यवस्था राहिली आणि कोणाला न्याय मिळतोय महाराष्ट्रामध्ये? सत्ताधारी म्हणतील त्यांनाच तो न्याय. हे जे पाहिलंय
एक गुंडा माझाही भरून द्या, पटापटा भरा तसे. माझा नंबर आहे. मला नाही व, मला एक गुंडा देता. नंबर माझा बाकीचा आहे.
एवढे लंबे.